जिल्ह्यातील राजकारणात सध्या मोठी खळबळ उडालीय माजी आमदार वैभव नाईक यांनी भाजप नेते नारायण राणे आणि नितेश राणे यांच्यावर खरमरी टीका केली आहे ज्या रवींद्र चव्हाण यांनी राणेंचं संपलेलं राजकीय अस्तित्व पुन्हा निर्माण करण्यासाठी सर्वतोपरी मदत केली त्याच रवींद्र चव्हाण यांना पद्धतशीरित्या बाजूला करण्यात आलाय कोणत्याही कार्यक्रमात रवींद्र चव्हाण आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना कार्यक्रमांपासून दूर ठेवलं जात राणेंचा इतिहासच आहे की ज्याने ज्याने त्यांना मदत केली आहे त्यांनाच राणेंनी वेळोवेळी बाजूला फेकलाय असा देखील थेट आरोप वैभव नाईक यांनी राणेंवर केलाय त्यामुळे नितेश राणेंनी आमच्यावर आरोप करण्यापूर्वी या सगळ्या गोष्टी लक्षात घ्याव्या असंही नाईक म्हणाले शिवसेना ठाकरे गटनेते विनायक राऊत परशुराम उपरकर राजन तेली संदेश पारकर बाबुराव धुरी सतीश सावंत आणि मी आम्ही सर्वजण एकत्र येऊन जनहितासाठी काम करतो राणेंनी आमच्यात कितीही फूट पडण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही सर्वजण एकत्र आहोत आणि एकत्रच राहून चुकीच्या गोष्टींच्या विरोधात आवाज उठवत राहू असं स्पष्ट मत यावेळी वैभव नाईक यांनी व्यक्त केलं आहे विनायक राऊत हे शिवसेनेचे नेते आहेत विनायक राऊत साहेब असतील सतीश सावंत असतील राजेंद्र गिरी परशुराम बाबुराव बाबूराव आणि आम्ही सगळे एकत्र मिळून काम करतोय आणि म्हणूनच आम्ही सत्ताधाऱ्यांनी गेल्या सहा महिन्यांमध्ये जो काय तोडगूस घातला आहे भ्रष्टाचाराचा तोडगूस घातलाय खंडणीचा तोडगूस घातला याविरोधात आम्ही सातत्याने आवाज उठवतोय म्हणूनच इथले पालकमंत्री याबाबत आपलं लक्षपणे दुसरीकडे वळण्यासाठी अशी स्टेटमेंट देत आहेत खरंतर आम्ही पराभव जाऊन सुद्धा आम्ही सगळी म्हणते की, की एकत्रपणे काम करतोय मधोर नेतृत्वाखाली त्याचबरोबर तुम्ही एवढा विचार केला पाहिजे की ज्या रवींद्र चव्हाणाने तुमचं राजकीय अस्तित्व संपलं होतं ते राजकीय अस्तित्व पुनर्निर्माण करण्यासाठी जी आर्थिक रस जिल्हा बँक देत लोकसभा असू देत विधानसभा असू देत ती सगळी पुरवली परंतु आज रवींद्र चव्हाण कुठे आहेत आपल्याला स्वतःला जिल्ह्याचा आका बनवण्यासाठी रवींद्र चव्हाण यांना आज आपण कुठे ठेवला हो आहे त्यांचे कार्यकर्ते कुठे आहेत त्यांना कुठल्या कार्यक्रमाला बोलवत आहे आणि त्यामुळे आमच्या आरोप करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या पक्षामध्ये जे आका बनवला जात आहे आणि ज्यांनी तुम्हाला मदत केली तो तुमचा इतिहास आहे ज्यांनी तुम्हाला मदत केली त्यांना त्यांना गाडण्याचा त्यांना बाजूला ता काढण्याचा प्रयत्न तुम्ही करताय आणि त्यामुळे तुम्ही किती एकमेकांबद्दल आमच्यावर आरोप करा आम्ही सगळी मंडळी एकत्र असून ज्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी असतील त्या ठिकाणी आम्ही आवाज चित्र ठेवणार आहोत